MAREGAON WARTA.
Vanchit Bahujan आघाडीचा तहसीलीवर भव्य जनाक्रोश मोर्चा. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार म्हणजे भारतासह जगभरातील बौद्धांचे प्रमुख तीर्थक्षेत्र होय. या महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बौद्धांच्याच ताब्यात असावे यासाठी विविध बौद्ध संघटनांकडून आंदोलन केले जात आहे. अनेक बौद्ध विहारांमध्येही आंदोलन करून केंद्र सरकारला निवेदन पाठवण्यात आले आहे. आज दिनांक पंचवीस सप्टेंबरला वंचित बहुजन आघाडी मारेगावच्या वतीने या मागणीला पाठिंबा म्हणून मारेगाव तहसीलीवर हजारो कार्यकर्ते व शेतकरी मोर्चाचा एल्गार पुकारत प्रशासनाला निवेदन देण्यात आले. मारेगाव बदके भवन येथून निघालेल्या मोर्चाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे, वणी विधानसभा प्रमुख राजू निमसटकर यांनी केले. हजारो महिला पुरुषांची उपस्थिती असलेल्या मोर्चात महाविहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्या, सनातनी व्यवस्थेतून मुक्तता करा, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून सातबारा कोरा करा, मारेगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करा आदी मागण्या आणि घोषणा करीत हजारो मोर्चेकरांचा मारेगाव तहसील कार्यालयात मोर्चा धडकला. येथे सरकारच्या धोरणाचा निषेध करीत प्रहार करण्यात आला. यावेळी वणी मारेगाव तालुक्यातील पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. दरम्यान महाबोधी महाविहार तात्काळ बौद्ध भिक्षूंच्या स्वाधीन करा अशी जोरदार मागणी यावेळी मोर्चेकरांनी केली. आंदोलन यशस्वीतेसाठी मारेगाव तालुका वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतलाय.
सर्व मागण्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. मी फक्त एवढंच प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून या सरकारला चेतावणी देतो, या राज्यातला शेतकरी बळीराजा अत्यंत दुःखात आहे, कष्टात आहे. दर दिवसाला शेतकरी बळीराजा माझा आत्महत्या करतो आहे, मरण जवळ घेतो आहे आणि म्हणून त्याचं एकमेव एक कारण असं आहे, त्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचं, या राज्यातल्या शेतकऱ्याचं, या राज्याचा मुख्यमंत्री यांनी निवडणुकीच्या काळात जे काही बडबडलं, अनेकदा माफ करतोय, माफ करतोय, माफ करतोय, सातबारा कोरा करतोय, कोरा करतोय, कोरा करतोय, मात्र काहीही केलं नाही. आमची मुख्य मागणी आहे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा. आता जे संकट आहे नैसर्गिक निसर्गाचं हे अत्यंत भयावह आहे आणि म्हणून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी शेता शेतकऱ्यांचे पंचनामे करावे आणि आणि आदरणीय डॉक्टर नीरज वाघमारे यांच्या नेतृत्वात हा जो मोर्चा या ठिकाणी आलेला आहे, या मागण्यांच्या संदर्भात महाबोधी महाविहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही मुख्य मागणी आहे. हे जर का सरकारनं शासनानं केलं नाही तर या मोर्चाचा आयोजक म्हणून मारेगाव तालुका वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या तमाम तमाम मोर्चेकरी बांधवांच्या भगिनींच्या माध्यमातून आणि या मारेगाव तालुक्यातल्या तमाम कष्टकरी शेतकरी सर्वहारा वंचित समाजाच्या माध्यमातून मी शासनाला चेतावणी देतो चेतावणी देतो जर का हे काही झालं नाही, त्यांनी मागण्या मान्य केल्या नाही तर येत्या दिवसात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. या मारेगाव तहसीलमधल्या एकाही कर्मचाऱ्याला एकाही कर्मचाऱ्याला आम्ही तहसीलच्या दारात येऊ देणार नाही. जर हे शार हे सरकार आमच्या मागण्या मान्य करत नसेल आणि माझ्या बळीराजाचा जर जीव दर दिवसाला हे सरकार जर घेत असेल तर मग आम्ही हे प्रशासन हे प्रशासन चालू देणार नाही. ही अत्यंत ताठर भूमिका या माध्यमातून प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपण सरकारपर्यंत पोहोचवावी ही आम्हा सर्व आपल्या सर्वांना आम्ही नम्र विनंती करतो.
आज वंचित बहुजन आघाडी मारेगावच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध समस्या, महाबोधी महाविहार आणि सध्या जे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावं यासाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही इथे मोर्चा काढलेला आहे. आज आता सध्या तहसीलदार आम्ही निवेदन दिलेलं आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने संविधानाचं पालन करून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. भविष्यात शासनाने या आमच्या सर्व समस्याचं निराकरण करावं, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करावं, सध्या जे ओला दुष्काळ झालेला आहे ते पूर्ण शंभर टक्के जाहीर करावं, हे आमची आज शांततेच्या मार्गाने संविधानाच्या मार्ग मार्गाने अवलोकन करून आम्ही आज मागणी केलेली आहे. भविष्यात जर या शासनानं या गोरगरीब शेतकऱ्याकडे जर लक्ष दिलं नाही, त्यांना ओला दुष्काळ जाहीर केला नाही किंवा त्यांना शे पूर्ण कर्जमाफी केली नाही तर वंचित बहुजन आघाडीचं उग्र रूप भविष्यात काळात या तुम्हाला मारेगावमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे तुम्हाला दिसेल, एवढं तुम्हाला या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सांगतो.
तालुका मारेगावच्या वतीनं आज विविध मागण्याचा मोर्चा या कार्यालयावर आणलेला आहे. निवेदनात जे नमूद केलेल्या बाबी आहेत त्या बाबी सर्व बाबी मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत शासनास सादर करण्यात कळवण्यात. धन्यवाद.